नमस्कार मित्रांनो, Karamati akshya YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. भरपूर दिवसातून आपण आपल्या चॅनलवरती एक जबरदस्त व्हिडिओ घेऊन आलोय. आपल्या चॅनलवरती आपण ह्याच्या आधी Dream eleven, my eleven circle, vision इलेव्हनचे तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले. आपण अनालिसिस केले, टीम बनवायचे व्हिडिओ टाकले होते. आता आपण विनिंगचे पण व्हिडिओ बघितले तुम्ही माझ्या चॅनलवरती, दहा लाख विन केले, आयफोन जिंकलो होता, हे व्हिडिओ बघितले. ह्याच्यापेक्षा जबरदस्त असा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलोय की महाराष्ट्रातील शौर्यांचा जिल्हा सातारा, यामधील तालुका फलटण आणि गाव वाघोशी. आज एक एप्रिल आहे. सर्वां बाकीच्या सर्वांसाठी एप्रिल फुल हा सर्वांसाठी असेल, पण प्रवीण पवारांसाठी एप्रिल फुल दिवशी त्यांचं नशीब उजळले. तीन करोड आणि थार my eleven circle त्यांनी विन केली आहे. के के आर आणि एम आयच्या मॅचला एकतीस मार्चला कालची मॅच त्यांनी हे बक्षीस विन केले. तर त्यांची मुलाखत घ्यायसाठी आपण त्यांच्या घरी आलोय. तर त्यांचा मला सकाळी फोन आला होता की असं असं मी विन केले, तुमचा युट्यूबवरचा व्हिडिओ बघितला मी, आयफोन तुमचा कधी आला, कसा, त्याची काय प्रोसेस आहे ती मला सांगचाल का जरा. तर मी त्यांना सकाळी भेटायला येणार होतो, पण ते म्हटले की मला वैरण भरायची आहे. शेतकरी कुटुंबात ते वैरण भरायला गेले ते तीन करोड रुपये जिंकून सुद्धा, आणि म्हटले दुपारी या, म्हणून दुपारी मी आता आलोय त्यांच्या त्यांना भेटायला. तर आता त्यांच्याशी आपण बोलूयात, त्यांचा प्रवास ते सांगतील आपल्याला, त्यांनी कधीपासून सुरुवात केली, कसं काय केलं, तर त्यांना आपण भेटूया.
नमस्कार, माझं नाव प्रवीण विश्वास पवार, गाव वाघोशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. रात्री मी माय इलेव्हनमध्ये मुंबई इंडियन आणि कोलकाता नाईट रायडर यांची मॅच लावलेली होती. त्याच्यामध्ये माझा एक नंबर रँक आलेला आहे आणि तीन कोटी आणि महिंद्रा थार ही गाडी मला बक्षीस भेटलेली आहे. अं, ते ग्राउंडचा अभ्यास वगैरे करून मी जास्त टीम लावत नाही, दोन ते तीन तीनच टीम लावतो.
साडेसात वाजता तुम्ही मॅच लावल्यानंतर तुम्ही काय करत होता?
नाही, मी मॅच लावली सव्वा सात साडेसात वाजता. त्याच्यानंतर मग आमच्या घरी गुरं आहेत, म्हणजे बंधू आणि मी मग शेडवरती गेलो, दार वगैरे काढली. त्याच्यानंतर घरी आलो.
जनावरांची धारा काढल्या. हा,
हां, दारा काढल्या, घरी घरी आलो, जेवण वगैरे केलं. परत मला शेतात जायचं होतं पाणी द्यायला. शेतात भुईमुग आहे आमचा, भुईमुग.
शेतात कोणतं पीक आहे? भुईमुग केलाय का?
हां, एक दोन तासाचा होतं ते पाणी देण्याचा कार्यक्रम.
हम्म.
तो दिला. त्यावेळेस थोडं बघितलं मॅच, एक म्हणजे पूर्ण विनिंग झालेली होती. ते बघितलं, बऱ्यापैकी होतं. त्यानंतर आलो घरी, झोपलो आणि सकाळी उठल्यावर लक्षात आलं की आपण मॅच लावलेली आहे. रात्री मग नऊ नऊ वाजता मी बघितलं असेल. त्यावेळेस मी शॉक झालो की आपल्याला तीन करोड बक्षीस लागलेलं आहे, प्लस थार.
तीन करोड प्लस थार.
हां,
आता पुढचं नियोजन काय आहे तुमचं? थार घेणार आहे का कॅशमध्ये कन्वर्ट करणार आहे?
नाही नाही, थार घेणार, ते बक्षीस आहे ना आपलं.
थार घेणार तुम्ही?
हो हो
थार माय इलेव्हन सर्कलशी कॉन्टॅक्ट झाला, ते बोलले की तीन चार महिन्यानंतर येईल, तीन चार महिने लागते प्रोसेस पिरियडला, त्याची वरचा ऑन रोड टॅक्स असून तुम्हाला भरावा लागेल, ते तुम्ही भरचाल.
हो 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 प्रोसेसला. हो
आणि ह्यांना असा दुसरा पण एक चान्स आहे की आत्ता स्टेडियमवरती मॅच बघायला पण त्यांना चान्स भेटणार आहे. माय इलेव्हन सर्कलची ही टीम ह्यांना भेटेल, त्यांचं तिकीट बुक करेल, तुमचा my eleven circle तिथं स्टेडियमवरती फोटो येतील, मेगा विनर प्रवीण पवार.
हां.
नक्की मॅच बघा, प्रवीण पवार तुम्हाला एक दिवस दिसतील, येणार एक चार पाच मॅचमध्ये तुम्हाला दिसतील.
हं.
तीन करोड रुपये तुम्ही विन केले तर आता त्या पैशाच तुम्ही करणार काय? कारण त्यातले नव्वद लाख रुपये तर सरकारला टी डी एस म्हणून जाणार आहे, दोन कोटी दहा लाख रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे.
हो,
दोन कोटी दहा लाखाचं नियोजन काय तुमचं आता?
नियोजन तर असं काही केलेलं नाही, जरा फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तो जरा सॉल्व्ह करणार. त्याच्यानंतर अजून काही नियोजन तर केलेलं नाही.
म्हणजे कर्ज पाणी आहे थोडंफार,
कर्ज पाणी आहे ते कंप्लीट करणार आणि त्याच्या आज पुढचं नियोजन काही केलेलं नाही अजून.
हम्म केलं नाही, पण ते नियोजन करेलच.
करेल आता थोड्या दिवसात, जरा ते आनंद आहे ना.
हा करचालच. आनंदात आता टेन्शन न घ्यायला.
टेन्शन
तुमच्या वैयक्तिक बॅकग्राऊंड बद्दल सांगा, म्हणजे तुम्ही शेती करता का आता जॉबला कुठे आहे, कसं काय
नाही, मी शेती नाही, मी जॉबलाच आहे. पण आमचे वडील भाऊ शेतीच करतात.
जॉब कुठं?
जॉब मी लातूरला असतो, एक प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब आहे.
लातूरमध्ये जॉबला. आणि घरी आल्यावरती शेतीतलं काम करता?
हो, घरी आल्यावर शेतीचे काम, मग त्याची आवडच आहे आपल्याला.
किती एकर शेती तुम्हाला?
सहा सात एकर एकर आहे.
करता का शेती?
हो, करतो.
पाणी आहे का तुमच्याकडे?
पाणी आहे आता.
आहे ना.
हां,
इकडे कसं वाढला तुम्ही ड्रीम इलेव्हन विजन वरती माय सर्कल?
मी दोन हजार बावीस साली आमचे मित्रबंधू अक्षय जग जगताप, हो तुम्हीच ते अक्षय जगताप तुम्ही, त्यांचा मी व्हिडिओ बघितला होता यूट्यूबला, Karamati akshya, त्याच्यावर बघितला होता मी.
मीच की म्हणजे मी <laughs> तुम्ही सांगा, मी अक्षय जगताप मीच आहे. त्यांचा चॅनल कुठला चॅनल आहे त्यांचा? हां,
त्याच्यानंतर मला ते म्हणजे आवड झाली त्याची निर्माण, त्याच्यानंतर मी लावायला सुरुवात झाली.
किती टीमला बनवायचं तुम्ही?
मी तीन ते चारच टीम लावत होतो जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त तीन ते चार टीम.
हां, म्हणजे जास्त असे वीस टीम चाळीस टीम असे मी लावत नव्हतो.
का चांगली गोष्ट आहे, कारण पैसे असे हवा लीक होतात.
हां हां, लेख होतात.
दोन टीम तुम्ही एन्जॉय म्हणून खेळू शकता की एक टीम बनवा, तुमच्या तकदीरमध्ये असेल तर तुम्ही जिंकू शकता.
हां, हो, तेवढं बरोबर.
जर अति केलं तर तुमच्या कर्ज बाजार होऊन कार्यक्रम होऊ शकतो.
हां हां,
त्याच्यामुळे काय एक दोन टीम खेळताय तुम्ही.
एक दोन टीम, जास्त टीम.
तीन करोड रुपये विन केलेत तरी ह्यांच्याकडे एवढा संयम आहे. संयमाचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रवीण पवार आहेत, कारण एकदम शांत चिल असा यांचा स्वभाव दिसतोय आता मला. तुम्ही शेवटची दोन वाक्य तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगा.
आता हा गेम कसा फायनान्शियल गेम आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात जास्त आहारी जाऊ जाऊ नये तुम्ही, कारण शेवटी गेम बरोबर नशिबाचा पण भाग आहे.
हम्म
हा नशिबाचा भाग आहे.
नशिबाचा भाग आहे. प्रवीण पवारांच्या जागी दुसरे कोण असतं तर मी अनालिसिस केलं, याव केलं, ट्याव केलं आणि माझ्यामुळे मी पैसे जिंकलोय. पण त्यांनी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं की हा नशिबाचा पण भाग आहे. हे यांचं मोठं पण आहे. शांत, संयम आणि करेक्ट कार्यक्रम प्रवीण पवारांनी करून दाखवलाय. तर आता आपण पुन्हा कधी भेटूयात? ज्या दिवशी प्रवीण पवारांची थार गाडी घरी, तेव्हा थार गाडीमध्येच व्हिडिओ काढून आपण पोस्ट करूयात. तर आता आपल्या चॅनलला Karamati akshya चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओमध्ये विनिंग प्रूफ देणं खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये विनिंग प्रूफ देत आहे. तुम्ही पण माय इलेव्हन सर्कलच्या ॲपमध्ये जाऊनसुद्धा चेक करू शकता. हे माझं माय इलेव्हन सर्कलचं ॲप आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर वरती राईट कॉर्नरमध्ये स्टारचं सिम्बॉल आहे, त्या सिम्बॉलवरती क्लिक करा. त्या सिम्बॉलवरती क्लिक केल्यानंतर व्ह्यू ऑल विनर्सवरती क्लिक करा. एकतीस मार्चची मॅच जिंकले होते एम I versus Kolkata, त्यावरती क्लिक करा. दिसतं इथं प्रवीण पवार. प्रवीण पवारवरती क्लिक केल्यानंतर दिसतंय बघा तुम्ही, प्रवीण विलास पवार, फॉलोअर्स वगैरे दिसतात. हे त्यांनी त्यांचं अकाउंट आहे. त्याच्यानंतरनं त्यांचं व्हॉट्सअपला त्यांनी मला स्क्रीनशॉट पाठवला, त्याची त्याची तुम्हाला टीम दाखवतो.
ही विनिंग टीम आहे, त्यावरती त्यांनी तीन करोड आणि थार जिंकलेला आहे. धन्यवाद.